नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Comfortable वाटतो म्हणून बऱ्याच जणी या घरी दिवसभर गाऊन घालतात. कॉटन, रेयॉन, सॅटिन अशा वेगवेगळ्या मटेरियलमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात आणि या सगळ्याच मटेरियलच्या गाऊनमध्ये सध्या नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न्स पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही देखील गाऊन वापरत असाल आणि तुम्हालाही गाऊनमध्ये फॅन्सी आणि ट्रेंडी लुक हवा असेल, तर सध्या ट्रेंडमध्ये असलेला गाऊनचा हा नवीन प्रकार नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे सॅटिन फॅब्रिकचे लेटेस्ट गाऊन खूप ट्रेंडमध्ये आहेत. कॉटनच्या गाऊनप्रमाणे सॅटिनचे गाऊन देखील खूप ट्रेंडमध्ये असतात आणि इतर मटेरियलच्या गाऊनपेक्षा सॅटिनच्या गाऊनमध्ये जास्त फॅन्सी आणि स्टायलिश प्रकार बघायला मिळतात. या गाऊनचा अर्धा भाग हा प्रिंटेड असतो आणि अर्धा भाग हा प्लेन असतो आणि हा गाऊन ट्रेंडी व्हीनेक पॅटर्न मध्ये असल्याने खूपच आकर्षक वाटतो आणि या गाऊनला वन साइड पॉकेट देखील दिलेले आहे. जर तुम्ही सॅटिनचे गाऊन वापरत असाल आणि तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा ट्रेंडी आणि स्टायलिश लुकचा गाऊन हवा असेल, तर तुम्ही हा नवीन पॅटर्न ट्राय करू शकता. फ्लिपकार्ट, अमेझॉन अशा बऱ्याचशा ऑनलाईन साईट्सवर हे गाऊन अवेलेबल आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मधुबाला साडी हा साडीचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल, तर तो व्हिडिओ नक्की पहा. या ट्रेंडी गाऊनच्या एका साईडला कट किंवा स्लिट देखील दिलेली आहे. यामध्ये बरेच नवनवीन कलर आणि डिझाईन देखील पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.